तणाच्या नियंत्रणामध्ये सर्वात आव्हानात्मक जे काम आहे, आपल्या सर्वांच्या समोरचं जे आव्हान आहे का ज्या संदर्भात आपले जे व्हिडिओ आपण प्रसारित करत आहोत त्या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये असंख्य शेतकऱ्यांचे काहींचे फोन असतील, काहींच्या कॉमेंट्स असतील, काँग्रेस, लव्हाळा आणि हरळीच्या प्रभावी नियंत्रणासाठी आपल्याला काय उपाययोजना करता येतील ह्या अनुषंगातला व्हिडिओ आपण बनवावा अशा बऱ्याचशा रिक्वेस्ट आपल्याकडे आलेल्या होत्या. आणि निश्चितच तुमच्या मागणी खातीर, तुमच्या मागणी पश्चात आजचा काँग्रेस, लव्हाळा आणि हरळी याच्या नियंत्रणासाठीचा व्हिडिओ आपण आज या ठिकाणी बनवत आहोत. सर्वात पहिले प्रथम लव्हाळा ह्या तणावाबाबत चर्चा करत असताना यामध्ये निवडक आणि बिननिवडक तणनाशके, निवडक आणि बिननिवडक तणनाशकाची चर्चा करत असताना जर लव्हाळा हे तण जर तुमच्या ऊसासारख्या पिकात असेल किंवा मक्यासारख्या पिकामध्ये लव्हाळा ह्या हे तण जर असेल तर याचं नियंत्रण करायचं कसं या संदर्भात आपण चर्चा करूया. तर शेतकरी मित्रांनो, ऊसामध्ये जर आपल्याला लव्हाळ्याचं नियंत्रण जर करायचं असेल तर हॅलोसल्फरॉन मिथाईल पंच्याहत्तर डब्ल्यू जी ते भारत सर्टीचं elaan नावाने येतं आणि धानुकाचं sempra नावाने येतं. आणि ह्या तणनाशकाचा जो वापर आहे तो आपल्याला आपण जे ऊसातील तणनाशकाची आपण फवारणी करणार आहोत, मग यामध्ये बरेचसे शेतकरी मेट्रिरिझिन टू बुर्डीचा वापर करणारे बरेचसे शेतकरी आहे, अमिट्रान, डायुरॉन आणि टू बुर्डी याचा एकत्रित वापर करणारे बरेचसे शेतकरी आहे किंवा अमिट्रान, डाय डायुरॉन याचाही वापर करणारे बरेचसे शेतकरी. म्हणजे ऊसामध्ये वापरल्या जाणारे जी तणनाशकं आहे यामध्ये आपण हॅलोसल्फेरॉन मिथाईल पंच्याहत्तर डब्ल्यू जी छत्तीस ग्रॅम हे जे पाकिट येतं यामध्ये छत्तीस ग्रॅमची ही पुडी येते आणि ही जी हे जे पॅकेट आहे हे छत्तीस ग्रॅमचं पॅकेट आपण आपली जी शिफारसीत मात्रा ऊसातील तणनाशकाची आहे त्याबरोबर याचा वापर आपण त्यामध्ये दोनशे ते दीडशे लिटर पाण्यातून करू शकतो. अशाच पद्धतीचं याला पर्यायी तुम्ही धानुकाचं sempra ह्या उत्पादनाचा सुद्धा वापर करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, sempra हे धानुकाचं उत्पादन आहे, हे छत्तीस ग्रॅमचं पॅकेट आहे आणि हे elaan हे भारत सर्डीजचं उत्पादन आहे. दोन्हीही छत्तीस ग्रॅममध्ये उपलब्ध आहे. याचं प्रति एकरी हे प्रमाण आहे तीन पॉईंट सहा ग्रॅम, अठरा ग्रॅम आणि छत्तीस ग्रॅम या तीनही पॅकिंगमध्ये हे उपलब्ध आहे. तीन पॉईंट सहा ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी, पंधरा ते वीस लिटर पाण्यासाठी त्याचं प्रमाण आहे. अठरा ग्रॅम हे शंभर लिटर सा पाण्यासाठी याचं प्रमाण आहे. तर याचा वापर आपण ऊसामध्ये लव्हाळ्याच्या नियंत्रणासाठी करू शकतो. लव्हाळ्याचा जर लव्हाळी हातानाचा जर प्रचंड प्रादुर्भाव असेल तर पण रानात ओल असताना पंधरा दिवसाच्या अंतराने दोन ॲप्लिकेशन आपल्याला याचे घ्यायचे आहे. ध्यानात ठेवा, याचा वापर करताना रानात पुरेशा प्रमाणात ओल असावी लागते आणि ती ओल तुम्हाला कंटिन्यू पुढे महिनाभर टिकवावी लागते. पंधरा दिवसानंतर आपण पुन्हा ज्यावेळेस या तणनाशकाची फवारणी करणार आहोत त्यावेळेस सुद्धा रानात पुरेशा प्रमाणात ओल ही असावी लागते. हे करत असताना त्या पाण्याचा पी एच आपल्याला चेक करायचा आहे. तणनाशकाची फवारणी करताना जे पाणी आहे याचा जो पी एच आहे तो सहा ते सातच्या दरम्यान असावा. नसेल तर आपल्याला सायट्रिक ॲसिड, लिंबू किंवा सफल तीनशे तेहतीस हे जे पी एच बॅलन्सर आहे याचा आवर्जून वापर या ठिकाणी करायचा आहे. आता याच्याही पुढे जाऊन आपण अजून एक बोलू. हॅलोसल्फरॉन मिथाईल हे जे तणनाशक आहे हे ऊसातील लव्हाळ्याच्या नियंत्रणासाठी तर आपण वापरतोच, परंतु मक्यातील लव्हाळ्याच्या नियंत्रणासाठी सुद्धा याचा ह्या दोनही औषधाचा वापर आपण करू शकतो. आता हा व्हिडिओ बनवण्यापूर्वी अजून एक बातमी आपल्याला अशी समजलेली आहे. आमचे धानुकाचे विक्री अधिकारी संगमनेर, राहू राहुरी आणि कोपरगाव एरिया पाहतात, त्यांना मी फोन केला होता. तर त्यांनी एक बातमी अशी सांगितली का टोमॅटो पिकाला सुद्धा हॅलोसल्फरॉन मिथाईल म्हणजे sempra किंवा एलॉनचा लेबल क्लेम मिळालेला आहे, तर टोमॅटोमध्ये सुद्धा आपण याचा वापर करू शकतो. ही दहा मिनिटापूर्वी व्हिडिओ सुरू व्हिडिओ रेकॉर्ड करण्यापूर्वी त्यांची माझी चर्चा झालेली आहे. आमचे फील्डवरती काम करणारे जे प्रतिनिधी आहे, आत्ता आपल्याकडे रवंदा, मळेगाव आणि ब्राह्मणगावमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये टोमॅटो क्षेत्र लागलेलं आहे. त्याचे डेमो उद्याच आमचे जो मार्केटिंगचा आमचा स्टाफ आहे, जे फील्डवरती काम करणारे जे आमचे अधिकारी आहे, ते उद्या याचा डेमो टाकतील. त्याचं निरीक्षण आपण नोंदवू आणि त्यातून काय जे परिणाम मिळतात चांगले वाईट ते आम्ही पुढे एखाद्या व्हिडिओमध्ये आपणापर्यंत पोहोचू. पुन्हा एकदा सांगतो, याचा वापर, याची शिफारस ऊसामध्ये सुद्धा आहे, याची शिफारस मक्यात सुद्धा आहे. मक्यात सुद्धा हे छत्तीस ग्रॅम लागतं एकरी, ऊसात सुद्धा छत्तीस ग्रॅम लागतं. ताजी माहिती मिळालेली आहे, टोमॅटो चालतं, परंतु ही माहिती एक अर्धा पंधरा वीस मिनिटापूर्वी मिळालेली आहे. उद्या आम्ही याचे डेमो घेऊ, पुढील पंधरा वीस दिवसामध्ये याचे रिझल्ट लेबल क्लेम आला या अर्थी विद्यापीठ कंपन्या यांनी त्यांच्या पातळीवरती सर्व प्रकारचे निरीक्षण नोंदवलेले आहे. रिझल्ट चांगले आलेले असतील, परंतु फील्डवरती काम करत असताना शेतकरी आणि एक कृषी विक्रेता हे एक वेगळं नातं असतं. प्रत्येक फील्डवरती काम करताना नेमके काय परिणाम आपल्याला पाहायला मिळतात, काय शिकायला मिळतं, अशा अनेक गोष्टी असतात का त्या नियंत्रणाबाहेरच्या असतात. त्यासाठी स्वतः मातीत जावं लागतं, बघावं लागतं आणि त्याचे अनुभव हे घ्यावे लागतात. थोडासा विषयांतर करतो. खऱ्या अर्थानं कंपन्यांचं प्रगत तंत्रज्ञान असेल, कृषी विद्यापीठाचं तंत्रज्ञान असेल किंवा कृषी विभागाच्या काही योजना असतील, ह्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याचं प्रभावी साधन माध्यम जे असेल ते आमच्यासारखे कृषी पदवीधर जे कृषी विक्रेते असतील किंवा वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये काम करणारे जे आपले प्रतिनिधी असतील, B S C agri, M S C agri असतील, खऱ्या अर्थानं हे कृषी कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी काम करत असतात. आणि ह्या अनुषंगाने ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणास सांगू इच्छितो की शेतकऱ्यांच्या सगळ्यात जवळचा जर कोणी असेल तर हा आपला कृषी विक्रेता असतो, की ज्या अनुषंगातून बऱ्याचशा गोष्टी, एक दुवा ज्याला आपण म्हणतो, कंपनी आणि शेतकरी यांना जोडण्याचं माध्यम कृषी विस्तार कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी कृषी विक्रेत्याला एक प्रभावी कार्यकर्ता म्हणून काम करावं लागतं. ठीक आहे, पुढचा मुद्दा घेऊ. आता elaan आणि sempra हे जर मोकळं रान आहे आपलं आणि त्या क्षेत्रामध्ये तुमचा लव्हाळा असेल आणि इतरही गवतं असतील तिथे सुद्धा आपण याचा वापर करू शकतो. परंतु elaan किंवा sempra म्हणजे हॅलोसल्फरन मिथाईल ह्या तणनाशकाचा वापर जर आपण मोकळ्या क्षेत्रामध्ये केल्यानंतर, मोकळ्या रानात केल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी पुढील तीन महिने आपण जी पिकं आत्ता बोललो, ऊस आणि मका याच्या व्यतिरिक्त जर पीक करायचं असेल तर याचा पुढील पिकावरती बऱ्यापैकी परिणाम त्याच्या उत्पादनावरती, वाढीवरती हा होत असतो. तेव्हा मोकळ्या रानामध्ये वापर याचा करत असताना आपण विचारपूर्वक याचा वापर करावा. तसेच पुढील कुठलं पीक करायचं आहे या संदर्भात आपण त्या कृषी विक्रेत्याशी, कृषी अधिकाऱ्याशी चर्चा करूनच याचा वापर करावा. पंधरा दिवसाच्या अंतराने, वीस दिवसाच्या अंतराने रानात जर ओल असेल, दोन ॲप्लिकेशन जर गेले तर चांगले परिणाम या ठिकाणी पाहावयास मिळतात. हा झाला रासायनिक तण नियंत्रणाचा भाग. खोल नांगरट करणे, लवाळ्याच्या गाठी वेचणे हा सुद्धा त्यावरती एक पर्याय आहे. राजगिऱ्यासारखं पीक जर सलग दोन हंगाम जर आपण केलं, दाट लागवड, दाट पेरणी जर आपण राजगिऱ्याची जर केली तर राजगिऱ्याची मुळी काही अंशी पर त्या लव्हाळ्याच्या गाठीवरती पाणी, लव्हाळ्याच्या गाठीमध्ये ज्या पाणी, गवा लव्हाळ्याच्या गाठीत जे पाणी असतं त्यावरती ते बी काही प्रमाणात वाढतं, त्याची मुळी त्या प्रमाणात त्यावरती काही प्रमाणात वाढते. आणि राजगिऱ्याचा सुद्धा याच्या नियंत्रणासाठी, पण तो राजगिरा फार दाट करायचा की जेणेकरून त्या राजगिऱ्या इतका दाट करायचा काय त्या जमिनीला सूर्यदर्शन होता कामा नये, हा एक उपाय आहे. बरेचसे आपले शेतकरी रब्बी हंगामामध्ये जिथं आपण एकरी तीस किलो गव्हाची पेरणी एकरी शिफारस करतो, पन्नास पन्नास साठ साठ किलो बियाणं गहू वापर दाट गव्हाची पेरणी करतात. बऱ्याच जुन्या माणसांचा एक अनुभव असा आहे, दाट जर गहू केला, जमिनीला सूर्यदर्शन जर झालं नाही तीन महिन्याच्या काळात, तरी सुद्धा लवाळ्याचं काही प्रमाणात नियंत्रण झालेलं आपणास पाहावयास मिळतं. हे शेतकऱ्यांचे ज्याच्या त्याच्या पातळीवरचे जे अनुभव आमच्यापर्यंत किंवा आम्हाला पाहायला मिळतात हे आम्ही तुमच्यापर्यंत अशा व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असतो. आता हा झाला sempra किंवा एलॉनच्या बाबतीतला व्हिडिओ. sempra आपल्याला फक्त आणि फक्त मका, ऊस यात वापरायचा आहे. टोमॅटोला लेबल क्लेम आलेला आहे. आपण आपल्या पातळीवर सुद्धा परत एकदा त्याचा चाचण्या ह्या घेणार आहोत. मोकळ्या रानात जर मारायचं असेल elaan किंवा sempra तर दोनशे लिटर पाण्यासाठी छत्तीस ग्रॅम, त्याच्या जोडीला ग्लायसोफेट चोपन्न टक्के का जे रफ्तार नावाने आपण विकतो, तुम्ही जे आपण जे राऊंडअप किंवा ग्लायसेल वापरतो यामध्ये ग्लायसोफेट हे एक्केचाळीस टक्के असतं. आपण जे रफ्तार विकतो यामध्ये चोपन्न, रफ्तार सुपर यामध्ये चोपन्न टक्के ग्लायफोसेट येतं. आणि मग यामध्ये आपण elaan छत्तीस ग्रॅम किंवा sempra छत्तीस ग्रॅम आणि रफ्तार सुपर दोनशे लिटर पाण्यासाठी दोन लिटर या प्रमाणात एकत्र करतो. त्यामध्ये पाच किलो युरिया टाकतो. पाण्याचा पी एच नियंत्रणात आणण्यासाठी सहा ते सातचा जो आपल्याला पी एच लागतो त्यासाठी आपण एक तर लिंबू, सायट्रिक ॲसिड किंवा सफल तीनशे तेहतीस किंवा एक ऑल क्लिअर म्हणून एक तणनाशक आपण हर्बल विडीसाईड इनान्सर असं त्यावरती, ऑर्गॅनिक विडीसाईड इनान्सर असं त्यावरती लिहिलेलं आहे, याचा सुद्धा एका सेकनी प्रमाण देत असतो. खरोखर त्याचे फार चांगले आणि सुंदर रिझल्ट मिळालेले आहे. अनेक समाधानी शेतकरी आपले आहे. या पद्धतीनं आपण याचा वापर करू शकतो. आता ह्या elaan आणि सेम्प्राच्या व्यतिरिक्त बहुचर बहुचर्चित अजून एक तणनाशक आहे ज्याचं नाव आहे sumimax. sumimax म्हणजे मॅक्झिमम तणावरती नियंत्रण असं सुमीमॅक्सच्या माहितीपत्रकावरती लिहिलेलं आहे. सुमीमॅक्सचा सुद्धा वापर आपण दोन पद्धतीनं करू शकतो. एक, गवत उतरू नये म्हणून आणि गवत उतरल्यानंतर. आता यामध्ये सुमीमॅक्सच्या बाबतीत अनेकांची वेगवेगळी मतांतरे आहे, तर ती कशी? sumimax हे जे तणनाशक आहे, सोयाबीनची पेरणी झाल्यानंतर साठ सत्तर तासाच्या आत किंवा अठ्याहत्तर तासाच्या आत शंभर एम एल प्रति दीडशे ते दोनशे लिटर पाण्यातून बीजनाशक म्हणून जर आपण याचा वापर केला तर जगातील जेवढी बीजनाशक आहे सोयाबीनच्या बाबतीतली, त्यात सर्वोत्तम बीजनाशक म्हणून हे सिद्ध झालेलं आहे. परंतु प्रमाण पुन्हा एकदा समजून घ्या. शंभर एम एल sumimax दोनशे लिटर पाण्यामध्ये फक्त आणि फक्त सोयाबीनला बीजनाशक म्हणून आपण प्रति एकरी शंभर मिली या ठिकाणी याचा वापर करतो. आता हेच sumimax ज्या वेळेस मोकळ्या रानातील तणाचं आपल्याला नियंत्रण करायचं असतं त्यावेळेस sumimax दोनशे लिटर पाण्यासाठी पन्नास ते शंभर एम एल आपण रफ्तार सुपर दोन लिटर असा एकत्रित वापर आपण या ठिकाणी करू शकतो.
आता ह्या sumimaxनी जर पंधरा ते वीस दिवसाच्या अंतराने दोन ऍप्लिकेशन जर आपण sumimaxचे घेतले, पुन्हा एकदा सांगतो, रानात पुरेशा प्रमाणात ओल असावी लागते आणि ती ओल तुम्हाला पुढं कंटिन्यू एक महिना ती ओल त्या जमिनीत टिकून ठेवावी लागते, कारण लवाळ्याच्या गाठीपर्यंत आपल्याला पोहोचायचंय. गाठी मागं गाठी, गाठी मागं गाठी, गाठी मागं गाठी असं शेतकरी सांगतात का लवाळ्याला सोळा ते सतरा गाठी असतात, म्हणून शेतकरी म्हणतात लवाळ्याच्या नियंत्रणासाठी चला आता गव्हाळ्यांकडे. म्हणून मी एवढं कळकळीनं आपणास हे सांगत आहे. चेष्टेचा भाग सोडून द्या, गव्हाळे हे माझं आडनाव आहे आणि लवाळे या तणावरती मी आता बोलत आहे. तर मोकळ्या रानातील तण नियंत्रण करत असताना रफ्तार सुपर आणि sumimax याचं पंधरा दिवसाच्या अंतराने रानात ओल टिकवून दोन ऍप्लिकेशन जर आपण घेतले, प्रति दोनशे लिटर पाण्यासाठी या ठिकाणी दोन तीन किलो युरिया आपण वापरत आहोत, पीएच बॅलन्सर आपण वापरत आहोत, अशा पद्धतीने जर आपण फवारणी केली तर यामधून तुमचं काँग्रेस ज्याला गाजर गवत संबोधलं ते नियंत्रणात येतं, हराळीला सुद्धा शंभर टक्के रिझल्ट या ठिकाणी मिळतो आणि लवाळ्याला सुद्धा शंभर टक्के नियंत्रण या ठिकाणी पाहावयास मिळालेलं आहे. परंतु यामध्ये माझ्यासारखे काही चाणक्य शेतकरी ज्यावेळेस त्याचं लेबल क्लेम वाचायला जातात त्या लेबल क्लेमवरती स्पष्ट लिहिलेलं आहे का लव्हाळ्याच्या नियंत्रणासाठी sumimaxचा वापर नाही, परंतु ते जे माहिती पत्रक आहे ते उगवणीपूर्वीचं आहे. म्हणजे उगवणीपूर्वी जर बीजनाशक म्हणून आपण जर sumimaxचा वापर केला तर त्यातून लव्हाळे नियंत्रणात येत नाही. परंतु लव्हाळा जर उतरलेला असेल, हिरवागार असेल, बाल्य अवस्थेत असेल, जोमदार वाढीच्या अवस्थेत असेल तर हे त्रिवेणी संगम जर आपण मारला ना मित्रांनो, रफ्तार सुपर, sumimax आणि ऑल क्लिअर याचा वापर आपण पंधरा दिवसाच्या अंतराने दोनदा करा, मी सांगतो शंभर टक्के लव्हाळा नियंत्रणात येतोच. आता त्या पुढील गोष्ट, sumimax, रफ्तार आणि ऑल क्लिअर याची एकत्रित फवारणी झाल्यानंतर त्यात कुठली पिकं करायची आणि कुठली पिकं दीड महिना त्या रानात करायची नाही, त्यासाठी तुम्हाला आमच्याशी संपर्क करायचा आहे. जर तुम्हाला कांद्याची लागवड करायची असेल, कांद्याचं रोप टाकायचं असेल तर sumimaxची फवारणी झाल्यानंतर दोन ते अडीच महिने ते क्षेत्र आपल्याला रोप वाटिकेसाठी म्हणजे कांद्याच्या रोप वाटिकेसाठी निवडायचं नाही. दोन ते अडीच महिने त्या ठिकाणी आपल्याला कांद्याची लागवड करायची नाही. या गोष्टी आपण गांभीर्याने समजून उमजून घ्याव्या. आता ह्या sumimax, रफ्तार सुपर आणि ऑल क्लिअर याच्या एकत्रित वापराने लव्हाळा, काँग्रेस आणि हरळी याच्या व्यतिरिक्त अजून कुठली तण नियंत्रणात येतात या संदर्भात आपण बोलू. गाजर गवत म्हणजे काँग्रेसला याचा रामबाण रिझल्ट आहे. तसेच केना बीजनाशक म्हणून जरी वापरलं तरी गोल पानाचा जो केना असतो त्यावरती सुमीमॅक्सनी नियंत्रण मिळतं, परंतु उतरलेला सर्व प्रकारचा केना sumimax, रफ्तार आणि ऑल क्लिअर या तिन्हींच्या एकत्रित वापराने जातोच. तसेच जे वेल्ट आपण जे म्हणतो, उसाला गुंडाळणारी वेल्टे असतील, ती बऱ्याच वेळ मोकळ्या रानात पण दिसतात, त्याला खरा वासन वेल हा शब्द प्रयोग आहे. ती वेल्ट, सर्व प्रकारची वेल्ट या तिन्हींच्या वापराने नियंत्रणात येतं. कुंजर म्हणून एक गवत असतं, त्याला गोंडा येतो असा वरती, ते कुंजर गवत सुद्धा याच्या वापराने नियंत्रण. तसेच गोखरू, अमरवेल, बऱ्याच वेळेस अमरवेलाला नियंत्रणात करणं अवघड जातं, बऱ्याच शेतकऱ्यांच्या समस्या आहे. आणि आता हा अमरवेल दिसतो कधी? नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी नंतर जशी जशी थंडी पुढं थंडीचे दिवस लागतात तस तसं अमरवेलाचं दर्शन व्हायला आपल्याला हे बांडगुळ आहे, परजीवी वनस्पती आहे ती. त्याच्यानंतर हजरदाना म्हणून एक गवत येत असतं, काही प्रमाणात चिपरुडीसारखे पाने त्याची येतात. तसेच कोंबडा, जिथं पाण्याचं कमतरता असणारी जे आपले काही भाग होते पहिले, काशली पाटी असेल, आपेगावचा काही भाग असेल, आमचा का जिथं फार काळापर्यंत पाणी फिरलेलं नव्हतं, आणि मग अशा परिस्थितीमध्ये हे हमखास त्या भागातील उगवणारं गवत का शेतकरी आम्हाला आमच्या कोरडवाहू भागाला हिनवायची, इकडं वेस वगैरे जो पट्टा आहे बहादराबाद, बहादरापूर, का तुमच्या रानांमध्ये कोंबडा सुद्धा उतरत नाही, अशी आमची जी रानं. ठीक आहे, आज कल्याण झालं, एक्सप्रेसचे पाणी गेले, तिकडून निळवंड्याचंही पाणी आलंय. तदनंतरचं जे दीपमाळ जो वेल आपण जो म्हणतो तो वेल सुद्धा याने नियंत्रणात येतो. चिबूक काटा सगळ्यांच्या परिचयाचा आहे, तो चिबूक काटा. फुग्याचं गवत बऱ्याच जणांच्या परिचयाचा असेल, लहानपणी फुगे फुग्याच्या गवताचे फुगे फुगे बरेच जण खेळलेले आहे. सावा असेल, तांदूळका असेल, माठ असेल, आगाडा असेल, तसेच एक दांडी, त्याला असं पिवळं फुलवरती एक येत असते एक दांडीला. चिकटा आता आठवत असेल प्रत्येकाला शाळेत असताना, जे दोन दोन तीन तीन किलोमीटर ऐंशीच्या आसपासचे जन्म असणारे आमचे पै शाळेत गेले वावरांनी, ते त्यांना ते कामच होतं, पुढच्याला फेकून मारतो, त्याच्या पुढच्याला फेकून मार. चिकटा सुद्धा याने, तसेच चिमन चारा, शिपरूट, तांदूळखा, रानभेंडी, मोठा चिमन चारा, चिवताई. आता ही चिवताई एक मोठी समस्या कांद्यासारख्या पिकामध्ये आपणास मोठ्या प्रमाणात पाहावयास मिळते, परंतु हे तणनाशक कांद्यात चालत नाही बरं का. आपण मोकळ्या रानामध्ये sumimax, रफ्तार सुपर आणि ऑल क्लिअर यामध्ये ती जी चिवताई असं सध्या तरी हे गवत ज्यांचे कॅनलवरून भरणे आहे, म्हणजे डोंगळे बिंगळे टाकून ज्यांचे भरणे आहे, चारीचे भरणे आहे, नदीवरून पाईपलाईन आहे, उचल पाणी, कांद्याच्या सीझनमध्ये भरमसाठ ह्या चिवताईचं पार ज्याला आपण म्हणतो गोदडी आथरल्यासारखं जमिनीवरती एक सारखं आच्छादन या तणाचं असतं. सराटा शक्यतो आता पाहायला मिळत नाही. या तणाचा आयुर्वेदामध्ये फार मोठा उपयोग आहे. सराटा सुद्धा, चिकटा आणि एक तबडी म्हणून एक गवत आहे, लाल फुल याला येतं, वरचे दोन पानं याचे लाल असतात. ह्या या सत्तावीस तणांना आता आपण जे बोललो या सत्तावीस तणांवरती याचा रामबाण रिझल्ट आहे. तसेच काही प्रमाणात नियंत्रणात येणारी जी तण आहे ती म्हणजे बिलाईत, छोटी दुधी, हिरवट लालसर रंगाचं त्याचं पान असतं आणि असा बियाण्याचा संच संच समूहाच्या रूपात त्याला बियाणं येतं वरती, लाजाळू, घोळ ही तणे याने नियंत्रणात सुमीमॅक्सच्या. परंतु ज्यावेळेस रफ्तार ऑल क्लिअर आणि sumimax एकत्र येईल त्यावेळेस याचं नियंत्रण या ठिकाणी होऊन जातं. तर शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा समजून घ्या, sumimax, रफ्तार सुपर आणि ऑल क्लिअर हे जे मोकळ्या रानामध्ये, मोकळ्या शेतात जे तण नियंत्रण आपल्याला करायचं आहे त्याचा या ठिकाणी अशा पद्धतीने आपण वापर करू शकतो. एक ते दीड महिना कुठली पिकं करायची, कुठली करायची नाही या संदर्भात आपण आपल्या कृषी विक्रेत्याशी, कृषी तज्ज्ञाशी सल्ला मसलत करून याचा वापर या ठिकाणी करायचा आहे. आता अजून एक सध्या बऱ्याच जणांचं बांधावरची गवतं जाळायची आहे, खळ्यावरची गवतं जाळायची आहे, अंगणातली गवतं जाळायची आहे, कट आहे, आदळे आहे, दंड आहे, चारी आहे, याचं जर नियंत्रण करायचं असेल आणि थोडंसं झटपट नियंत्रण जर पाहिजे असेल तर बरेचसे शेतकरी या ठिकाणी आपल्याला तणनाशके विचारतात. यामध्ये मग आपण जी शिफारस करतो, फ्रॉस म्हणून जे तणनाशक आहे हे दोनशे लिटर पाण्यासाठी एक लिटर आणि sumimax दोनशे लिटर पाण्यासाठी पन्नास एम एल जर आपण घेतलं, पाच दिवसामध्ये पूर्ण बांध, दंड, कट, आदळे, चाऱ्या, घरापुढं, घरामागं, आजूबाजूची जी तण असतील त्याच्या नियंत्रणासाठी सर्वात जलद जो विलाज आहे तो हा विलाज आहे. काही शेतकरी मेंबर आपण जो लवाळ्याचा केण्याचा व्हिडिओ परवा आपण बनवला होता त्यामध्ये सुद्धा याचा वापर करू शकता, परंतु मेंबर आणि sumimax एकत्र मारल्याने ते तण वीस पंचवीस दिवसानंतर पुन्हा हिरवं होऊ शकतं. ज्या शेतकऱ्यांना ताबडतोब रान तयार करायचं आहे तिथे यांनी ज्यांना सोयाबीनची पेर करायची आहे त्या शेतकऱ्यांनी sumimax आणि मेंबर एकत्र मारलं तरी चालेल, परंतु दुसरी मक्यासारखी जर तण करायची असेल तर त्या शेतकऱ्यांनी तिथं फक्त मेंबर ह्याच तणनाशकाचा वापर करावा. आता यामध्ये हरळीसाठी सर्रास प्रचलित असणारी जी जुनी जुनी आपली तणनाशकं आहे यामध्ये राऊंडअप, ग्लायसेल आणि मेरा एकाहत्तर ह्या तणनाशकाबरोबर सुद्धा आपण sumimax, sempra याचा वापर करू शकतो. परंतु ते वापरल्यानंतर कुठली पिकं करायची, मी पुन्हा पुन्हा तोच उच्चार या ठिकाणी पुन्हा पुन्हा ते सांगत आहे का तुम्हाला त्यावर सल्ला मसलत करून करायचा आहे. आता बरेचसे पडीत राहणं असतात की जिथं काहीच करायचं नसतं, ग्राउंड असतं, रिपेअर करायचं स्वस्तात तुम्ही तुम्ही two four D Raftaar super, two four D Gramoxone एक चालू चालू चार पाच दिवसात जे रानं तयार तिथं मारू शकता. परंतु टू फोर डी मारल्यानंतर त्या क्षेत्रात फक्त तुम्ही मका आणि ऊसच्या व्यतिरिक्त दुसरे कुठल्याही पिकाची लागवड, रोप टाकणे ही प्रक्रिया पुढील तीन महिने करू शकत नाही. टू फोर डीचा वापर अतिशय घातक आहे. जितका शक्यतो आपल्याला टाळण्याचा प्रयत्न करता येईल तितका टाळायचा आहे. धुरीजन्य आहे, गॅस होतो, वाफ होते, शेजारच्या पिकाचं नुकसान होतं, यातून संबंध खराब होतात, पीक निघून जातं, संबंध खराब झालेले संबंध आयुष्याला पुरतात. तेव्हा व्हिडिओच्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांना एक नम्र विनंती आहे का तणनाशकाची फवारणी करताना आपल्या जमिनीच्या आरोग्याचा विचार झाला पाहिजे, तसेच आपल्या बांधाला असणाऱ्या शेतकऱ्यांची जी पिकं आहे त्याचाही विचार आपण या ठिकाणी केला पाहिजे. तसेच अजून एक सायनो हे जे तणनाशक आहे याचाही बरेचसे शेतकरी लवाळ्याच्या आणि केण्याच्या नियंत्रणासाठी वापर करताना आपल्याला दिसतात. परंतु शेतकरी बांधवांनो, सायनो जर आपण रफ्तार सुपर, राऊंडअप, ग्लायसेलमध्ये एकत्र करून मोकळ्या रानात जर याची आपण फवारणी केली तर पुढील तीन साडेतीन महिने ऊस सोडून, सोयाबीन सोडून दुसरं कुठलंही पीक आपल्याला त्या ठिकाणी घेता येणार नाही. सायनोचा वापर आपण सोयाबीनमध्ये सुद्धा करू शकतो, परंतु सोयाबीनमध्ये त्याचं जे प्रमाण आहे ते फक्त आणि फक्त फक्त पंधरा ग्रॅम आहे. ऊसामध्ये जे याचं प्रमाण आहे ते पंचेचाळीस ग्रॅम आहे. ऊसामध्ये याचा वापर केल्यानंतर पुढील तीन महिने तुम्हाला कुठलंही आंतरपीक या ठिकाणी घेता येणार नाही. मोकळ्या रानात जर वापर केला असेल तर पुढील तीन साडेतीन चार महिने, आम्ही तर पाच महिन्यापर्यंत याचे साईड इफेक्ट बघितलेले आहे. तर पुढच्या पिकावरती उदाहरणार्थ कांदा हे आपलं मुख्य पीक आहे. तणनाशकाची आता मोठ्या प्रमाणात इतकी धांदल चालू आहे, म्हणजे मागील आठ दिवसामध्ये दररोज कमीत कमी आठशे ते नऊशे बिलं माझ्या एका कृषी सेवा केंद्रातून तणनाशकाची फाटताय, बिलं तेवढी होत आहे. तेव्हा तणनाशकाचा वापर करताना आपण अतिशय काळजीपूर्वक करावा, तर जेणेकरून मित्रांनो आपल्याला पुढे आपला जो हंगाम येणार आहे रब्बी हंगाम, यामध्ये आपल्याला कांद्याची रोपं टाकायची आहे, कांद्याच्या लागवडी करायच्या आहे. आणि हे आपल्या सर्वांना माहिती आहे, आपल्या सर्वांचं मुख्य पीक आपल्या सगळ्यांच्या जीवनात एक सोनेरी पहाट जर कुठल्या पिकाने आणली असेल तर ते कांदा पीक आहे. तर अशा प्रकारे तणनाशकाची निवड करा, अशा प्रकारे तणनाशकाची फवारणी करा की जेणेकरून आपलं जे मुख्य पीक आहे त्याला बाधा होणार नाही, इजा पोहोचणार नाही, त्याच्या अधिक दर्जेदार उत्पादनाला बाधा होणार नाही. या सगळ्या सूचना, सगळ्या गोष्टी आपल्याला समजून उमजून या ठिकाणी घ्यायच्या आहे. पुन्हा एकदा सांगतो, या व्हिडिओच्या माध्यमातून तणनाशकाचा वापर पर्यावरणासाठी घातकच आहे, परंतु आज पर्याय नसल्यामुळे तुमच्या रिक्वायरमेंट आहे, आम्हाला बी तुमच्या मागणी पश्चात ह्या गोष्टी पुरवणं आहे. जिथं गरज पडेल शक्यतो तिथंच तणनाशकाचा वापर आपण या ठिकाणी करावा. एकात्मिक तणनियंत्रणाचा वापर शक्यतो आपण जितके जितका करता येईल तितकं करावं. बियाणं तण बियाण्यावर येण्यापूर्वी, तण बियावर येण्यापूर्वी जर आपण त्याला गाडलं, तण काही धन होत नाही. त्यावेळेस तण हे सुद्धा धनात रूपांतर आपण तणाचं करू शकतो, पण ते केव्हा? तण बियाण्यावर येण्यापूर्वी त्याला जमिनीत गाडलं तर तणाचं उत्तम हिरवळीचं खत म्हणून सुद्धा आपण वापर करून घेऊ शकतो. अशा पद्धतीनं हा छोटासा एक पंचवीस तीस मिनिटाचा व्हिडिओ हितगुज या माध्यमातून मी आपल्याबरोबर केली. हा व्हिडिओ बनवत असताना बोलण्याच्या ओघामध्ये काही गोष्टी राहिल्या असतील किंवा याच्या व्यतिरिक्त प्रत्यक्षात शेतीवरती राबणारा आमचा बळीराजा आहे, प्रत्येकाचे वेगवेगळे निरीक्षण असतात, तोच खरा शास्त्रज्ञ आहे, त्याच्या चरणी नतमस्तक होऊन हा व्हिडिओ मी थांबवतो. Maungiri Krushi deepak हे जे चॅनल आहे आपलं, ज्या शेतकऱ्यांनी अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी हे चॅनल सबस्क्राईब करावं. हा व्हिडिओ आपण आपल्या स्टेटसला ठेवावा, गावातील आपले जे ग्रुप असतील त्या ग्रुपमध्ये हा व्हिडिओ आपण सेंड करावा, जेणेकरून ही अचूक माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचवावी. ह्या काही खाच्याखोच्या आपल्या व्यवसायातल्या असतात, शेती व्यवसायातल्या असतात, ह्या बारकावे असतात, हे त्यांच्यापर्यंत पोहोचावे. पुन्हा एकदा ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही.